तर लोकेशन आपलं आहे हिंगणा कारेगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आज आपण अ, अनुराग मार्के सरांच्या शेतात आलेलो आहे.
मी अनुराग मार्के, मी जलसंपदा विभागामध्ये शाखा अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण माझ्या शेतामध्ये मुक्काम पोस्ट कारेगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे आहे. माझ्यासोबत श्री जितेंद्र वानखडे सर आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहे की माझी जी जर्नी आहे, मी चंदन लागवड केलेली आहे. माझी टोटल दोनशे झाडांचं लागवड आहे. तर माझी जर्नी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर या ठिकाणी मी जेव्हा चंदनाची रोपं जेव्हा शोधायला सुरुवात केली त्या केसमध्ये मला एक दहा रुपयाची रोप, पाच रुपयाची रोप पासनं तीस रुपये चाळीस रुपयाची रोप पण होती. पण मला वानखडे सरांनी एक दोनशे रुपयाला रोपं सांगितलं. मी त्यांना लगेच हे प्रश्न विचारला की तुम्ही दोनशे रुपयाची रोप विकताय असं खरं, पण बाकीची जी नर्सरीवाले जे आहेत ते एक दहा रुपयाला वगैरे तीस रुपये चाळीस रुपयाला रोप विकतात, मग असं का? तर त्यांनी मला फरक समजून सांगितला की आपली जी रोपं आहेत ही क्लोनल सीडलिंग सीडलिंग या पद्धतीने तयार केलेली असतात आणि त्यांची वाढ जोरात होते. मग मी विचार केला की आपण झाड लावतोय असं एक पंधरा वर्षापर्यंत इन्व्हेस्टमेंट करतोय, तर मग एक दहा वीस रुपयासाठी कशाला बघायचं, उगाच नर्सरीवाल्यांकडनं दहा वीस रुपयाला रोप घ्यायचं आणि परत तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचा वाट बघत बसायचं, याला काय अर्थ नाही. आपलं हे टार्गेट हे फक्त मॅक्सिमम पंधरा वर्ष जास्तीत जास्त. तर हीच वाढ मी जी तीस रुपयाची झाडं जी ज्याप्रमाणे ज्यांनी विकत घेतलेली आहे त्यांची एक सात वर्षाची आठ वर्षाची झाड आहे. म्हणजे माझ्या झाडांनी जे दोन वर्षात जे वाढले जे ग्रोथ केलेली आहे तर ती ॲज ॲज इक्वल टू म्हणजे ज्यांची सात वर्षाची झाडं आहेत अशी ग्रोथ केलेली आहे. म्हणजे जे महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे एक चंदन म्हणजे त्याचं खोड वाढणं. चंदनाचा जो गाभा असतो त्या खोडात असतो आणि जर खोड डेव्हलप झालं तर त्यामध्ये तुमचं चंदन निर्माण होतं. त्यानुसार तुम्ही आपल्या झाडांची वाढ बघू शकता किती आहे. आणि परत दुसरा विषय असा की आत्ता माझ्या शेतात जी झाडं आहे त्या झाडांची ॲव्हरेज वाढ बघा, झाडाची उंची आणि या झाडाची बुंदा बघा किती झाला आहे. एक जवळपास सात ते आठ इंचापर्यंत याची जाडीही झालेली आहे. आणि हे या झाडाला आत्ता या जुलै महिन्यात बघा दोन वर्षे पूर्ण होतील. तर इथे आपण बघू शकतो हे आपलं झाड आहे. या झाडाचं लाईफ एक दोन ते अडीच वर्ष झालेली आहे. याची पूर्ण हाईट बघितली तर आपण एक पंधरा फुटापर्यंत झाड गेलेलं आहे. म्हणजे साधं झाड जे ज्या झाडाला वाढायला एवढं वाढ व्हायला सात ते आठ वर्ष लागतात, ते झाड आपलं एक दोन ते अडीच वर्षात पूर्ण झालेलं आहे. म्हणजे नक्कीच याची जी लाईफ आहे, म्हणजे चाळीस वर्षानंतर जे आपण नॉर्मल झाड म्हणतो तर ती याची लाईफ एक दहा ते पंधरा वर्षानंतर हे आपल्याला तोडायला येईल. परत असा विषय की एकच झाड आपल्याकडे असं नाही आहे की एक झाड तो दाखवलं म्हणून झालं. त्या पुढचं आपण झाड बघूयात, चला. सेम ते झाड आहे पूर्वीचं, त्या झाडासारखीच याची गट जे झालेलं आहे आणि उंची पण झालेली आहे. एक एक त्या बाजूला पण आपण बघू शकतो, या इकडे या. आपल्या झाडांची जी रुंदी आणि उंची आहे ती झालेली आहे. परत आपण तुम्ही म्हणतात पुढे जाऊ, हे बघा पुढे पण या इकडे तीस आणि चाळीस रुपयाचं रोप घेऊन एक वीस वर्ष थांबल्यापेक्षा एक महागीचं आणि चांगलं रोप घेऊन तुम्ही तुमची जर्नी लवकर तुम्ही संपवू शकता. तर चंदनासोबत आपल्याला एक होस्ट प्लांटची गरज असते. तर या ठिकाणी आपण सरांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आपण सरू या झाडाची निवड केलेली आहे. तर इथे आपण बघू शकतो सरूचं झाड पण मोठं झालेलं आहे. तर या सगळ्या जर्नीमध्ये जी मला मदत लागली किंवा ज्यांचं मला सहकार्य लाभलं ते म्हणजे जितेंद्र वानखडे सर. म्हणजे झाडाच्या निवडीपासून सुरुवातीपासूनच मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचं खरं त्यांनी म्हणजे त्या चीजच झालं. आणि झाड माझे जे आहेत तरी मला तरी वाटते की महाराष्ट्रात जे ज्यांची कमी वेळेत जास्त ग्रोथ ज्यांची झालेली आहे अशा झाडांची, त्यामध्ये म्हणजे माझी झाडं आहेत. तर त्यासाठी मी त्यांचं thank you म्हणतो. प्रत्येक वेळी मी त्यांना फोन करायचो की जितू सर माझ्या झाडाला हे प्रॉब्लेम आहे, हे आहे, ते आहे. तर ते त्यांना जेव्हा वेळ होईल तेव्हा ते झाडा झाडांपाशी येऊन बघायचे आणि जेव्हा जेव्हा त्यांना शक्य झालं नाही त्यांनी फोनवरून मार्गदर्शन केलं किंवा मला त्याची मदत केली.
तर त्यांच्याकडनं आता इथून पुढे पण त्यांनी बऱ्याच ठिकाणी लागवड केलेली आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रात ते फिरत असतात आणि ज्या लोकांनी यांच्याकडनं लागवड केलेली आहे तर नक्कीच त्यांना त्यांचे रिझल्ट हे दोन वर्षात नक्कीच मिळतील.